शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तब्बल 921 कोटी रुपयांची थेट भरपाई जमा होऊ लागली आहे. बराच काळ प्रलंबित असलेले प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गतचे दावे अखेर मंजूर करण्यात आले असून आजपासून रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. पीक विम्याबाबतची ताजी आणि महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी जाणून घेऊ. 11 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय कृषीमंत्र्यांच्या हस्ते विमा निधीचे वाटप सुरू करण्यात आले. मागील 5 ते 7 दिवसांपासून या योजनेअंतर्गत निधीचे वितरण सातत्याने सुरू आहे. पहिल्या टप्प्यातील विमा रक्कम पोहोचली असली तरी अजून दुसरे व तिसरे टप्पे बाकी आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या PMABY पोर्टलवर स्टेटस 0 किंवा ELDS 0 दाखवत असेल, त्यांना पुढील टप्प्यात विम्याची रक्कम मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात कोणत्या जिल्ह्यांना निधी मिळाला आणि उर्वरित टप्प्यात कोणत्या भागात रक्कम वितरित केली जाईल याबाबत सविस्तर माहिती पुढे सांगणार आहोत. सध्या सर्वाधिक वाटप महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांत होत आहे. हा निधी 2023 ते 2025 या 3 वर्षांतील खरीप व रब्बी हंगामासाठी मंजूर केलेला आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना निधी दिला होता, मात्र कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नव्हता. तोच पैसा आता प्रत्यक्षात पोहोचतो आहे. विशेषतः नागपूर जिल्ह्यात 2023 मधील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते. अनेक शेतकरी बाधित झाले, घरं कोसळली, हजारो कुटुंब स्थलांतरित झाली. त्यामुळे नागपूरला सर्वाधिक हिस्सा वितरित करण्यात आला. त्यानंतर 2024 मध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यांत झालेल्या नुकसानीसाठी रक्कम दिली गेली. 2025 मध्ये जालना, रायगड, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, उस्मानाबाद, यवतमाळ यांसारख्या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांचा विमा बाकी होता. तो आता पहिल्या टप्प्यात दिला गेला आहे. उर्वरित जिल्ह्यांना पुढील टप्प्यात निधी देण्यात येईल. नेमका कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत? ज्यांनी पीक विमा भरला आहे आणि त्यांचा क्लेम PMABY पोर्टलवर दाखवत होता, त्यांनाच ही रक्कम मिळते आहे. काहींचे स्टेटस पूर्वी दिसत नव्हते, पण आता पोर्टल अपडेट झाल्यामुळे तेही दाखवायला सुरुवात झाली आहे. या दुसऱ्या टप्प्यात सुमारे 600 कोटी रुपयांचे वितरण होणार आहे. केंद्रीय कृषीमंत्र्यांच्या मते महाराष्ट्रातील सर्व जिल्हे यात समाविष्ट असतील, कोणताही जिल्हा वगळला जाणार नाही. प्रति हेक्टर किती विमा जमा होतोय? सर्वांना सारखी रक्कम दिली जात नाही. प्रत्येक शेतकऱ्याच्या पोर्टलवर जी रक्कम दिसते तीच त्यांच्या खात्यात जमा केली जाते. एखाद्याला 1 लाख दिसत असेल तर तितकीच रक्कम, तर कुणाला 500 दाखवत असेल तर तेवढीच मिळणार आहे. पुढील टप्प्यांची तारीख आणि अजून महत्त्वाच्या अपडेटसाठी आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.